नगरपरिषदेच्या या निवडणुकीत अक्कलकोटमधून मिलन कल्याण शेट्टी, दुधनी नगरपरिषदेवर अतुल मेळकुंदे तर मैंदर्गीमधून अंजली बाजारमठ हे भाजपचे उमेदवार रिंगणात असून त्यांना स्थानिक पातळीवर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सभेमध्ये दिसले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या सर्व उमेदवारांना पाठिंबा देत अक्कलकोटच्या सर्वांगीण विकासासाठी सरकारकडून व्यापक सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी बोलताना फडणवीस यांनी महिलांसाठी महत्त्वाची घोषणा करत लखपती दीदी योजना लवकरच महाराष्ट्रात सुरू करण्याचे संकेत दिले. या योजनेमुळे स्वयंसहाय्य गटातील लाडक्या बहिणींना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवून भविष्यात त्या लखपती होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या घोषणेमुळे सभेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
जयकुमार भाऊ गोरेजी, आपले लोकप्रिय आणि ज्यांचा उल्लेख कार्यसम्राट आमदार म्हणून करता येईल असे सचिन कल्याण शेट्टी, सन्माननीय राजन पाटीलजी, शशिकांत चव्हाण, माजी खासदार जय सिद्धेश्वर महास्वामीजी, शहाजी पवार, अक्कलकोट नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार मिलन कल्याण शेट्टी, मेंदर्गीच्या श्रीमती अंजली बाजारमठ आणि दुधनीचे श्री अतुल मेळकुंदे, या ठिकाणी उपस्थित नीलकंठ शिवाचार्य महाराज, अमोलराजे भोसले, श्री दिलीप सिद्धे, महेश बिराजदार, नन्नू कोरबू, प्रदीप पाटील, यशवंत धोंगडे, अविनाश मडिखांबे, महेश इंगळे, शिवशरण जोजन, मोतीराम राठोड, उत्तम गायकवाड, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की श्री स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये आपल्या सर्वांमध्ये मी उपस्थित आहे. खरं म्हणजे निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव आहे. लोकशाहीमध्ये निवडणुकांचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या संविधानाने ज्यावेळी आपल्याला लोकशाही दिली त्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला एका मताचा अधिकार दिला.
टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानी यांनाही एकच मत देता येतं आणि तुम्हाला आणि मलाही एकच मत देता येतं, अशा प्रकारची व्यवस्था आपल्या संविधानात केली. आणि व्यवस्था करून आपल्यावर एक जबाबदारी देखील या संविधानाने टाकली. आणि ती जबाबदारी काय आहे, तर देशाच्या लोकसभेकरता आपण मतदान करतो आणि देशाचा प्रधानमंत्री निवडतो. महाराष्ट्राच्या विधानसभेकरता आपण मतदान करतो आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल हे ठरवतो. आणि आपल्या शहराच्या निवडणुकीतही नगरपालिकेकरता आपण त्या ठिकाणी मतदान करतो आणि आपल्या शहराचा अध्यक्ष कोण होईल हे ठरवतो. त्यामुळे आपल्या शहराचं भाग्य पुढचे 5 वर्ष कोणाच्या हाती द्यायचं याचा फैसला हा संविधानाने आपल्यावर सोडलेला आहे. आपण ज्यांना निवडून देतो तेच आपल्या शहराचं काम पाहतात. आपण बघा, या संविधानाने काय केलं. एक काळ होता आपल्याकडे राजेशाही होती, म्हणजे राणीच्या पोटातून जो पैदा व्हायचा तो राजा व्हायचा. पण संविधानाने सांगितलं राणीच्या पोटातून पैदा होणारा राजा होणार नाही, मताच्या पेटीतून पैदा होणारा हा त्या ठिकाणी राज्यकारभार चालवेल आणि तो सेवक म्हणून काम करेल. आणि म्हणूनच आज या निवडणुकांमध्ये आपण सामोरं जाताना अतिशय चांगल्या पद्धतीनं हे मतदान या ठिकाणी करायचं आहे. आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतर जवळपास 60-65 वर्ष आपले राज्यकर्ते म्हणायचे भारत हा छोट्या छोट्या गावांमध्ये राहतो, गावांचा विकास म्हणजे राज्याचा आणि देशाचा विकास, ते खरंही होतं. पण त्याचवेळी या 60-65 वर्षामध्ये राज्यकर्त्यांना या गोष्टीचा विसर पडला की भारताच्या शहरांमध्ये लोक राहतात आणि 60-65 वर्षामध्ये ही शहरं वाढत गेली. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधीकरता गावातनं लोक शहराकडे येऊ लागली. शहरामध्ये लोक आल्यानंतर राहण्याची व्यवस्था नव्हती, मग अतिक्रमणं झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, ज्याला जिथे जागा मिळेल तो तिथे राहू लागला. हळूहळू लोकसंख्या वाढल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला. त्या ठिकाणी नाल्या निघाल्या, त्या नाल्यातनं मैला व्हायला लागला, त्याच्यामुळे रोगराई, डास, मच्छर, वास अशा अनेक गोष्टींचा सामना करावा लागला. तेच घाण पाणी आपल्या विहिरींमध्ये जायला लागलं, आपल्या नाल्यांमध्ये जायला लागलं, आपल्या तलावांमध्ये जायला लागलं, आपल्या नद्यांमध्ये जायला लागलं, आपले जलस्रोत प्रदूषित झाले.
ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग जमा झाले, कारण वाढलेल्या लोकसंख्येकरता जे काही नियोजन करावं लागतं ते नियोजन आणि त्या नियोजनाकरता जो निधी लागतो तो निधी हा नगरपालिकांकडे नव्हता आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या योजना देखील नव्हत्या. आणि म्हणून आपली शहरं ही अतिशय खराब, बकाल अशा पद्धतीची शहरं तयार झाली. पण देशामध्ये 2014 साली माननीय मोदीजींचं सरकार आल्यानंतर मोदीजींनी पहिल्यांदा हे सांगितलं की भारत जसा गावात राहतो तसा तो शहरातही राहतो. गावांचा तर विकास करावाच लागेल, पण शहरांचाही विकास करावा लागेल, कारण देशाच्या GDPच्या 65% GDP हा शहरात तयार होतो. वस्तू आणि सेवांची निर्मिती, रोजगाराची निर्मिती, शिक्षण आरोग्याच्या व्यवस्था या सगळ्या शहरात आहे. त्यामुळे आपल्याला शहरंही चांगली करावी लागतील. शहरामध्ये राहणारा गरीब, शहरामध्ये राहणारा मध्यमवर्गीय या प्रत्येकाचं जीवनमान उंच केल्याशिवाय भारताचा विकास आपण करू शकणार नाही. आणि म्हणून पहिल्यांदा देशाच्या इतिहासामध्ये माननीय मोदीजींनी लाखो कोटी रुपये हे शहर विकासांकरता स्मार्ट सिटीची योजना, अटल अमृत शहराची योजना, स्वच्छ भारत शहरांची योजना, प्रधानमंत्री आवास शहरी योजना अशा अनेक योजना सुरू केल्या आणि शहरातलं जीवनमान बदललं पाहिजे याकरता मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू केला.